नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर मराठी कथा एन पीवर तर आज आपण माहिती जाणून घेणार आहोत की मनुष्याचा मृत्यू होण्याआधी कोणते संकेत मनुष्याला मिळत असतात एक मृत्यूच्या आधी रहस्यमय सावल्या दिसू लागतात दोन मृत्यूजवळ आलेल्या व्यक्तीला स्वतःची सावली दिसते तीन डोळ्यासमोर अंधार सुचतो काही स्पष्ट दिसत नाही माणसाचा जन्म होताच त्याचा मृत्यू निश्चित होतो देवानेही पृथ्वीवर मानव म्हणून जन्म घेतला आणि त्यालाही आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली कोणत्याही माणसाचा विकास होण्यासाठी नऊ महिने लागतात आणि ते नऊ महिने त्याच्या आईच्या पोटात विकसित होतो आणि मग जन्म घेतो ज्या पद्धतीने विकसित होण्यासाठी नऊ महिने लागतात त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूच्या सहा महिने आधीपासून त्याची लक्षणे दिसू लागतात माणसाच्या मृत्यूजवळ आला असला तरी यमराज त्याबाबतही संकेत देतात आज आम्ही तुम्हाला मृत्यूपूर्वी आढळणाऱ्या या लक्षणाबद्दल सांगणार आहोत ही सर्व चिन्हे मिळाल्यावर माणसाने सावध झाले पाहिजे हिंदू धर्माचा त्यांचा मते जन्म आणि मृत्यू हा फक्त एक काळ आहे तर जीवनाधी दरम्यान आणि नंतर चालूच असते हिंदू धर्मानुसार मृत्यू कोणताही असो त्याची प्रक्रिया सहा महिने अगोदर सुरू होते सहा महिने अगोदर मृत्यू टाळता येतो शेवटच्या तीन महिन्यापूर्वी केवळ देव किंवा मानवाचे चांगले कर्म मृत्यू टाळू शकतात हे लक्षात ठेवले पाहिजे की माणसाला मृत्यूची जाणीव फक्त सहा महिने अगोदरच होते विकसित होण्यासाठी नऊ महिने परंतु विरळ होण्यासाठी सहा महिने म्हणजेच तीन महिने कमी मृत्यूपूर्वी चिन्ह दिसतात पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा तर मित्रांनो त्यातील पहिलं लक्षण आहे मानवी शरीराच्या सात चक्राचे वर्णन केले आहे पुराणात असा उल्लेख आहे की मृत्यूचा आवाज प्रथम मेंदूमध्ये नाही तर नाभीमध्ये येतो म्हणजे पहिला आवाज नाभी चक्रावर जाणवू शकतो मृत्यूचे आगमन प्रथम नाभी चक्रावरून कळते हे नाभीचक्र एका दिवसात तुटत नाही त्याची तुटण्याची प्रक्रिया दीर्घकाळ चालू राहते आणि जसजसे चक्र तुटते तसतसे मृत्यूजवळ येण्याची तर लक्षणे जाणवू लागतात नाभीतून जन्मलेल्या व्यक्तीचा मृत्यू नाभीतूनच होतो दुसरे लक्षण आहे समुद्रशास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तळहातावर असलेल्या रेषा स्पष्ट होत नाही आणि त्या इतक्या बेहोश होतात की त्यांना पाहणे कठीण होते ते इतके हलके दिसतात की ते पाहणे तुमच्यासाठी कठीण आहे तीन मरण असलेल्या व्यक्तीला त्याच्या आजूबाजूला काही सावल्यांचे अस्तित्व जाणवते अशा व्यक्तींना त्यांचे पूर्वज आणि अनेक मृत्यू व्यक्ती दिसतात स्वप्न विज्ञानामध्ये असे वर्णन केले आहे की स्वप्ने कधीकधी आपल्याला भविष्यातील घटनांचे संकेत देतात जसे की एखाद्या व्यक्तीला अशुभ स्वप्ने पडणे सुरू होते चार गरुड पुराणात नमूद केले आहे की जेव्हा मृत्यू अगदी जवळ येतो तेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ असलेल्या व्यक्तीला पाहू शकत नाही अशा वेळी माणसाला यमदूत दिसायला लागतात आणि ते पाहून माणूस घाबरतो म्हणूनच जोपर्यंत जीवनचक्र चालू असते तोपर्यंत श्वासोच्छास स्वरण सारू राहतो पण जेव्हा एखाद्याचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याचा श्वास उलट दिशेने जाऊ लागतो गरुण पुराणानुसार मृत्यूच्या आधी एक रहस्यमय व्यक्ती त्याला दिसू लागते काहींना ज्वाला दिसतात तर काहींना प्रकाश दिसतो जर एखाद्या व्यक्तीने हे पाहिले तर समजा की त्याचा मृत्यू जवळ आला आहे पाच अशा व्यक्तीच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा अंधार येतो उठताना बसताना किंवा प्रवास करताना डोळ्यांसमोर अचानक अंधार येतो ही लक्षणे दोन, ही दोन तीन आठवडे कायम राहिल्यास ताबडतोब योग आयुर्वेदाचा सल्ला घ्या बिनधास्त अंधार पसरतो ही लक्षणे दोन ते तीन आठवडे कायम राहिल्यास ताबडतोब योग आयुर्वेदाचा सल्ला घ्या आणि एखाद्याने ध्यानाचा आश्रय घ्यावा किंवा चांगल्या डॉक्टरांना सल्ला घ्यावा असेही मानले जाते की अंधारामुळे रोगास कारणीभूत ठरल्यास चंद्रामध्ये विवरे दिसू लागतात त्याला वाटते की चंद्र दोन तुकड्यांमध्ये आहे परंतु तसे नाही सांव लक्षण आहे ज्या लोकांना मृत्यूचा अनुभव येतो ते लोक त्यांची सावली स्वतःपासून वेगळे पाहू लागतात आयुर्वेदानुसार मृत्यूपूर्वी मानवी शरीरातून एक विचित्र वास येऊ लागतो हृदयविकाराचा झटका मेंदूचा झटका इत्यादी काही आजारांमुळे याला मृत्यूचा वास म्हणतात हा वास एखाद्या मृत शरीराच्या वासासारखा असतो की शरीरातून जवळजवळ मृत आहे सातवं लक्षण आहे डोळ्यांची कमकुंभवता हे देखील एक लक्षण आहे की ही की जेव्हा एखाद्या व्यक्तीला आरशात स्वतःचा चेहरा दिसत नाही तेव्हा तो दुसऱ्याचा चेहरा आहे असा भ्रम होऊ लागतो जेव्हा एखादी व्यक्ती चंद्र सूर्य किंवा अग्नीद्वारे निर्माण होणारा प्रकाश देखील पाहू शकत नाही त्यामुळे अशी व्यक्ती आणखी काही महिने जिवंत राहण्याची शक्यता आहे आठवे लक्षण आहे जेव्हा एखादी व्यक्ती पाण्यात तेलात किंवा अशात आपले प्रतिबिंब पाहू शकत नाही या प्रतिबिंब विकृत भी दिसते तेव्हा अशी व्यक्ती आणखी सहा महिने जगते ज्या व्यक्तीचा श्वास फारच लहान आहे आणि ज्याला शांती मिळत नाही त्याला जगणे कठीण आहे नाकाचा असा एकमेव व्यक्ती नाही ज्याचा श्वास खूप लहान असेल आणि त्याला शांती मिळत नसेल तर त्याला जगणे आहे अनुनासिक स्वराचे अवयव कोसळण्याचे लक्षण सामान्यतः मनुष्य मृत्यूच्या दोन तीन दिवस आधी दिसून येते रात्रंदिवस सतत श्वास घेणारी व्यक्ती फक्त उजव्या नागपुडीतून श्वास घेत असते असे म्हणतात सर्दी आणि खोकला वगळता त्यामुळे हे काही गंभीर आजाराचे लक्षण आहे जर त्याने याकडे लक्ष दिले नाही तर सहा तीन वर्षाच्या आत त्याचा मृत्यू होईल दक्षिणाश्वास जर दोन तीन दिवस अखंड चालू असेल तर अशा व्यक्तीला एक वर्ष या जगात पाहुणे मानले पाहिजे जर नागपुडी दहा दिवस सतत उच्च श्वासोश्वासासह उघडी राहिली तर एखादी व्यक्ती तीन दिवसापर्यंत जिवंत राहते श्वासाने नागपुडीची दोन्ही छिद्रे सोडली आणि तोंडातून वाहू लागले तर दोन दिवस आधी त्याचा मृत्यू होतो आपले नववे लक्षण आहे ज्या व्यक्तीची विष्ठा लघवी विर्या आणि शिंका एकत्र पडतात त्या व्यक्तीच्या आयुष्यात फक्त एक वर्ष उरले हे समजून घेतले पाहिजे जर विर्याने आणि डोळ्यांचे कोपरे निळे किंवा काळे झाले तर पुरुषाचे आयुष्य एक महिना ते एक वर्षाच्या दरम्यान संपते तर दहावे लक्षण आहे जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शरीर अचानक फिकट किंवा पांढरे बळते आणि वर लाल काहीतरी दिसू लागते तेव्हा समजावे की ती व्यक्ती मरण पावली आहे महिनाभरात होणार आहे ज्या व्यक्तीला अचानक निळे पिवळे इत्यादी रंग दिसायला लागतात आणि कळू आंबट वगैरे रस उलटसुलट स्वरूपात दिसायला लागतात तो महिनाभरातच मरतो अकरावे लक्षण जेव्हा एखाद्या व्यक्तीचे तोंड जीभ कान डोळे नाक निर्जीव होत जातात तेव्हा असे मानले जाते की अशा व्यक्तीची मृत्यूची वेळ देखील जवळ आली आहे ज्या व्यक्तीचे जीव अचानक फुकते दातांमधून पू बाहेर पडू लागतो आणि तब्येत बिघडायला लागली तर समजा त्या व्यक्तीला जगण्यासाठी फक्त काही दिवसच उरले आहेत बारा जर रुग्णाच्या पोटावर गळत तांब्या रंगाचा लाळ निळ्या हळदीसारख्या रेषा उमटल्या तर रुग्णाचा जीव धोक्यात येतो असे सांगण्यात आले आहे जर एखाद्या व्यक्तीने त्याचे केस आणि खूप ओढले आणि ते बाहेर पडले आणि त्याला वेदना होत नाही तर रुग्णाचे आयुष्य संपले आहे असे मानले जाते चौदा हाताने कान बंद करूनही आवाज येत असेल आणि अचानक लठ्ठ शरीर पातळ व अशक्त झाले असेल महिनाभरात मृत्यू येतो साधारणपणे जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या कानावर हात ठेवते तेव्हा त्याला काही आवाज ऐकू येत नाही परंतु ज्या व्यक्तीचे शेवटची वेळ जवळ आली आहे त्याला कोणत्याही प्रकारचे आवाज ऐकणे बंदच होते पंधरा मृत्यूचा अवघ्या तीन चार दिवस आधी व्यक्तीला असे वाटते की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे कुठली तरी सावलीसोबत राहिल्यास भास त्याला होतो असेही असू शकते की ती व्यक्ती आपल्या मृत पूर्वजांच्या सोबत असल्याची जाणीव मृत्यूची सूचना आहे आणि जसजसा वेळ निघून जातो तो त्याच्या नाकाची टीप पाहू शकत नाही त्याचा अर्थ असा होतो की तो लवकरच मरणार आहे कारण त्याचे डोळे हळूहळू वरच्या दिशेने वळू लागतात आणि मृत्यूच्या वेळी डोळे पूर्णपणे वरच्या दिशेने वळतात सोळा जर निळ्या रंगाच्या माशा माणसाला घेरायला लागल्या आणि माशा बहुतेक वेळा त्या व्यक्तीभोवती राहू लागल्या तर त्या व्यक्तीचे वय फक्त एक महिना आहे असे समजावे घरातून बाहेर पडल्यानंतर दररोज एखादा कुत्रा तुमचा पाठलाग करू लागला आणि असे सतत तीन चार दिवस होत असेल तर तुम्ही सावध राहण्याची गरज आहे आणि आठवडाभर हात विनाकारण वळवत राहिला तर मृत्यू झाला असे समजावे कोणत्याही कारणामुळे होऊ शकते अनेक वेळा तुमच्या लक्षात आले असेल की एखाद्या व्यक्तीचा डावा हात सतत वळवळू लागतो किंवा शरीराचा कोणताही भाग मुरू लागतो पण जर एखाद्या व्यक्तीचा डावा हात मुरगला किंवा टाळ फुटला तर तोंडाचा वरचा भाग कोरडा होऊ लागतो त्यामुळे अशा व्यक्तीकडे फार कमी वेळ असतो सुमारे एक महिना तर मित्रांनो ही आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद